बातमी जतमधून माजी आमदार विक्रम सावंत यांचा ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप. गेल्या 5 वर्षात मी विकास कामांचा डोंगर उभा केला आहे, त्यामुळे मी निष्क्रिय आमदार नव्हतो. ज्या गटात चांगले बहुमत मिळायला पाहिजे होते ते मिळाले नाही. ईव्हीएम घोटाळा असल्याचा आरोप माजी आमदार विक्रम सावंत यांनी पत्रकार बैठकीत केला.
सरासरी जर बघितलं तर एकाच म्हणजे सिक्वेन्सली त्यांना मतं पडलेली दिसत आहेत आणि जे काही लिडिंग आहे ते लिडिंग साधारणतः 36 ते 38च्या आसपास सर्वसामान्य सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. मग हे जर अशा पद्धतीचं जर होणार असेल तर या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर जे आपले बीजेपीची सत्ता या केंद्रात आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय.